एक हजार रुपये करा भेटतो.
एक हजार
एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, पन्नास रुपये, पंधराशे रुपये, एक हजार पाचशे रुपये, एक हजार पाचशे रुपये करा श्रीकांत शेठ.
पंधराशे.
दोनशे तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये, साडे तीनशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये चालत नाही तरी. चारशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, चारशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, पाचशे पन्नास रुपये घरी करा.
मांडा. गिळायचं नाही, चावत नाही तर गिळायचं.
पाचशे सातशे रुपये, आठशे रुपये, साडे आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये.
बाराशे साडे तेरा पंचवीस. मामाचं ऐका ना तुम्ही, कोणी बोला.
शेतकरी गॅरंटेड आहे आम्हाला माहिती. तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा श्रीकांत शेठ.
मांडा.
पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये करा भेटतो. सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा डबल टी.
पन्नास
सातशे, आठशे रुपये, बाराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोन हजार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, साठ, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, दोन हजार शंभर रुपये, दोन हजार शंभर रुपये करा डबल टी.
अकरा पंचवीस पाच रुपये पन्नास म्हणा दोन हजार पाच रुपये पन्नास. राहिलं थोडं राहिलं एकवीसशे रुपये.
दोनशे, तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये करा एम रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये. डॅमेज नाही, माल लय भारी.
कोणी कोणती बोडो सातशे
सहाशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये करा डबल एच.
ओपन भेटे.
रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सातशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, आठशे रुपये, आठशे पाच रुपये, आठशे पाच रुपये, दहा रुपये, आठशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, आठशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, नऊशे पंचवीस रुपये, नऊशे पंचवीस रुपये करा श्री रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये करा एम.
पंचवीस तीस पंचावन्न पासष्ट पाच पंचवीस करा तीस पंचावन्न मांडा मग काय पाच हे बीड घ्यायचे.
आठशे पाच रुपये, आठशे पाच रुपये करा एम.
आता कुठून चालू आहे भाऊ?
आठशे रुपये, साडे आठशे रुपये, नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये म्हणून चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा बिट्टू अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये देऊ का?
तेरा. हा मांडा मांडा पंधराशे.
पंधराशे रुपये एक वार, पाचशे रुपये, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सातशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पाच आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, पाच रुपये, आठशे पन्नास रुपये, आठशे पन्नास रुपये करा.
सातशे. पन्नास. पंचावन्न. मांडा. पाच.
एमशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये,
तेराशे. पंचवीस. पंच्याहत्तर. मांडा. पन्नास. अरे एवढी कोण रे? पंचावन्न. आडवी. हा फोड आडवी. सत्तर करा मग.
पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये करा.
मांडा.
डबल टी बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये करा.
अरे अर्ध श्रीकांत. पन्नास.
डबल टी बाराशे रुपये म्हणू का?
तेराशे.
तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये एक वार,
पक्का आहे.
तेराशे लाईन पक्का.
हा पक्का आहे. राम
तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस, तेराशे पंचवीस, पन्नास, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये करा. श्रीकांत शेठ वीस रुपये, पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये करा. डबल टी पाचशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये करा. एम दोनशे, तीनशे रुपये, चारशे रुपये, हा? रुपये, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये. हे किती जाईल?
त्याचा टाइम झाला, त्याला काय करणार? पुरा तुम्ही.
सव्वा आठशे रुपये, साडेआठशे रुपये, यावा हे चालेल. नऊशे रुपये, नऊशे रुपये करा. एम चारशे, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सातशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये करा. बिट्टू पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये करा. एम दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये करा. एच बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये करा. डबल टी साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, पंधराशे दहा रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट, सतराशे रुपये, सतराशे रुपये करा.
पंधराशे. सोळाशे. पन्नास.
जेटीसी.